नांदेड जिल्ह्यातले दोन स्टेशन आहेत आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातलं एक स्टेशन. आपल्याकडे मुदखेड स्टेशनला तेवीस कोटी दहा लक्ष रुपये मंजूर झाले. त्याच्यामध्ये स्टेशनची इमारत, पार्किंगची व्यवस्था, प्रवाशासाठी मोठा वेटिंग हॉल, अमृत योजना जाहीर केली आणि या अमृत योजनेच्या अंतर्गत भारतामध्ये एक हजार तीनशे नऊ म्हणजे तेराशे नऊ रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करण्याची भूमिका आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातले दोन आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातलं एक स्टेशनचा त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. उद्या सकाळी साडेनऊ वाजता मुदखेडच्या रेल्वे स्टेशनवर कार्यक्रमाला सुरुवात होईल. स्थानिक जे पदाधिकारी त्यांचं अगोदर अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम होईल आणि शार्प अकरा वाजता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्याचं उद्घाटन करतील आणि देशाला संबोधित करतील अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. मुदखेड रेल्वे स्टेशनच्या पुनर्विकासासाठी तेवीस कोटी दहा लक्ष रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये मुख्य इमारत, प्रवाशासाठी वेटिंग हॉल, पार्किंगची व्यवस्था, व्ही I P lawn अशा पद्धतीची त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. एकंदरीत सुसज्ज असं आणि देखणं रेल्वे स्टेशन त्यानिमित्तानं तयार होतं. मला वाटते अशा पद्धतीचा कार्यक्रम आतापर्यंत पहिल्यांदा होतोय की देशातले एकदाच एवढे सगळे स्टेशनचा पुनर्विकास करणं आणि निश्चितपणानं राहिलेल्याही स्टेशनचा विकास येणाऱ्या काळामध्ये होईल एवढं मला वाटतं.